नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने डाळ वांग्याची भन्नाट अशी भाजी. चला तर मग recipeला सुरुवात करूया. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक वाटी डाळीसाठी एक ग्लास पाणी घ्या, 2 ग्लास पाणी घेत आहे. स्वच्छ डाळ धुवून घेतली, आता आपण कुकरमध्ये घालूया. हे बघा, इथे 4 vange कापून घेतलेले आहे असे लंबे लंबे, ते पण याच्यात टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, एक अर्धा चमचा तेल टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. फुल गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन आपल्या कुकरमधले पूर्ण प्रेशर काढून घेतलेलं आहे. आता आपण उघडून बघूया. बघा, डाळ शिजलेली आहे मस्त. आता याला थोडं घोटून घ्यायचं, जास्त पण नाही घोटायचं, थोडंच घोटून घ्यायचं, कारण की असंच छान लागते डाळ वांग. चला आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणी करायसाठी 1-1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं का अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले लाल झाले का थोडंसं हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा थोडा. एक कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकून द्यायचा. आता याला थोडं कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचं. कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, असंच जास्त नाही परतून द्यायचं आपल्याला. आणि इथे एक टमाटर बारीक कट करून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचं. हे बघा, असा ठेचा टाकीत आहे मी. त्यामध्ये ना 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी, 2 अद्रकीचे तुकडे आणि थोडंसं 2 इंच खोबरं एक तुकडा घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेतली चटणी. थोडंसं मीठ टाकून घेते, टमाटे लवकर सॉफ्ट होते. डाळीमध्ये पण थोडं मीठ टाकले, याच्यामध्ये पण टाकलं, आता टाकायचं नाही. एक चमचा सांबार मसाला आणि थोडीशी हळद टाकून मिनटं परतू द्यायचं आहे आपल्याला. इथं मी एकच मसाल्याचा वापर केलेला आहे, जास्त मसाले टाकायचे नाही, डाळ वांग्याला जास्त मसाले काही चांगले लागत नाही. बघा, आपला मसाला चांगला परतलेला आहे. आणि मसाला कधी खाली चिटकत असेल ना, थोडंसं 1 2 3 ते याचं चमचा आहे ना गरम पाणी टाकायचं, म्हणजे मसाला खाली तळायला लागत नाही. चला आता आपण ही डाळ याच्यात टाकून घेऊया.
मस्त. आणखीन पाणी टाकायचं. तुम्हाला डाळ किती घट किती पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकू. आणि अशा पद्धतीचं डाळ वांग आहे ना खूपच छान आणि काहीतरी वेगळं भारी लागतं. जुन्या पद्धतीमध्ये केलेलं आहे मी आणि जुने लोक जास्त खात होते डाळ वांग. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. हे बघा आपलं डाळ वांग चांगलं उकळलेलं आहे 5 मिनटं. बस, जास्त उकळायची गरज नाही, 5 ते 6 मिनटात तयार होऊन जातं. गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. चला आता आपण काढून घेऊया डाळ वांग. हे बघा आपण डाळीमध्ये टाकण्यासाठी एक तडका तयार करून घेतो आहे. इथं मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, एक मिरची टाकायची, गॅस बंद करायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये आणि मग ह्यो तडका आहे ना याच्यामध्ये टाकून द्यायचा. अशी तडका जर दिला ना डाळ वांग्याला तर अशी भन्नाट लागते ना डाळ वांग्याची भाजी. आणि मिक्स करून घ्यायचं तडका त्याच्यामध्ये. बघा बघा आपलं डाळ वांगं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.